महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. रेवा वरदा पीक पोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटनाया, भीमथडीच्या तटनाया, यमुनेचे पाणी पाण्या, जय महाराष्ट्र माझा. भीतीना तुझी मुळी गडगडणाऱ्याला, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती सह्याद्रीचा शिव गरजतो, सह्याद्रीचा शिव गरजतो शिवशंभू राजा, कवी नाद महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी. बरोबर ना? धन्यवाद. मराठी आपण छत्रपती शिवाजी महाराज होते, सतरा छत्रपती संभाजी महाराज आपल्याला केव्हा कळले माहिती प्रेक्षक हो? जेव्हा छावा चित्रपट आला ना, तेव्हा आपल्याला खरे संभाजी महाराज कळले. चाळीस दिवस आपल्या शरीरावरती एवढा अत्याचार सहन केला, अंगाची चामडी सोलली, बरोबर ना? डोळ्यात तापत्या शिगा टाकल्या, स्वतःची मुलगी देतो म्हणून सांगितलं, तरी स्वतःचा धर्म बदलला नाही. हातापायाला बांधलेल्या बेड्या आणि त्या बाजूला त्यांचा कवी मित्र कलश आणि तो काय म्हणतोय, हाथी घोड़े तोप तलवारें मौत तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा राजा मेरा, अब भी सत्य भारी आहे, झुकेगा नहीं साला, बरोबर ना? आणि काल आपली जी मॅच झाली, बरोबर ना, ती मॅच झाली, त्या मॅच मध्ये आपली खरी ताकद काय ते आपल्या इंडियन टीमने दाखवून दिलेली आहे. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा, खरी गरज आहे हो, बरोबर ना? नाच खोळा गणपती फुळा. हे नाद नाही करायचा इंडियावाल्यांचा, हे पाकिस्तानला कधी कळणार. नाद नाही करायचो, बरोबर ना? सगळ्या बाबतीत भारी. हे नाद नाही करायचा इंडियावाल्यांचा, हे पाकिस्तानला कधी कळणार. आणि कुत्र्याचं शेपटीत वाकडत वाकड नळीत घातल्यावर, कुत्र्याचं शेपूट वाकडत वाकड नळीत घातल्यावर, कुत्र्याचं शेपूट वाकडत वाकड नळीत घातल्यावर, नाद नाही करायचा पाकिस्तानला कधी कळणार. हे पोचलो नाही तरी पोचवायचो, आवाज जाऊ गयो. मी काय म्हणतोय का त्यांनी ऐकलं नाही. हे नाद नाही करायचा इंडियावाल्यांचा, पाकिस्तानला कधी कळणार, पाकिस्तानला कधी कळणार. वा कुत्र्याचं शेपूट वाकडत वाकड नळीत घातल्यावर, कुत्र्याचं शेपूट वाकडत वाकड. ट्रॉफी मनाची मिरवत मिरवत देशात आमच्या येणार, साऱ्या जगात तिरंगा आमचा डौलाने फडफडणार, डौलाने फडफडणार. ट्रॉफी मनाची मिरवत मिरवत देशात आमच्या येणार, साऱ्या जगात तिरंगा आमचा डौलाने फडफडणार. कौतुक पाहून देशाचा आमचा दुश्मन तो जळफळणार, कौतुक पाहून देशाचा आमचा दुश्मन तो जळफळणार. कुत्र्याचं शेपूट वाकडत.
वाकड हे नाद नाही करायचा इंडियावाल्यांचा, कुत्र्याचं शेपूट वाकड ते वाकड नाही घातल्यावर. धन्यवाद. नवीन नवीन गाणी येतात, प्रत्येक जण होत असतो. फक्त दोन गाणी घेतो. रडू नको बाळा सध्या फेमस आहे. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते. काय भारूडचा शब्द झाला अभंग नंतरच्या घेतो. भारूड शंभर टक्के मी घेणार आणि गजराला आता सुरुवात करतोय, वेळ नको आपल्याला. मी नेहमी बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपल्या भारत देशाची राज्यघटना लिहिली त्यांच्यावरती गाणं घेत होते. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार गडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार गडावर. हा रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, दलितांनी दलितांचा राजा महाडभूषण केला.
अरे शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती. निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर, निनादले दोघांच्या नावे कोकणातले डोंगर. एक त्या एक चौदार. आई भवानी, आई भवानी तुझी मायेचा सागर, नवरात्रीला करू देवीचा जागर, नवरात्रीला करू देवीचा जागर, नवरात्रीला करू देवीचा जागर. आई भवानी तुझी मायेचा सागर, नवरात्रीला करू देवीचा जागर, नवरात्रीला करू देवीचा जागर. उमा गौरी आणि पार्वती, आई जगदंबा तू भवानी. आवाज. दुर्गा काली आणि चामुंडा, देवी चंडी आणि भैरवी. नऊ रूपानी रूपानी आली समोर. नऊ रूप घेतली देवीने, कारण महिषासूर, या महिषासुराला देव किंवा दानव मारू शकत नव्हते, कारण महिषासुराचा जन्म, कारण तो महिषा, थोडा इफेक्ट कमी करा, महिषासूर हा रंभ राक्षस आणि एका म्हशीमुळे मिलन झालं त्यांचं आणि त्याच्यामध्ये महिषासूर जन्मला. आणि त्याचा भाऊ म्हणजे रंभचा भाऊ करंभ, हे खूप सांगायला वेळ लागणार, ठीक आहे, शॉर्टकटमध्ये घेतो. आणि महिषासुराने ब्रह्मदेवाची आराधना केल्यानंतर त्याला असा आशीर्वाद भेटला की तुला देव दानव मारू शकत नाही. शेवटी सगळे देव, कारण इंद्राच्या जागेवर जाऊन महिषासूर बसला, सगळ्या देवांची पळता भुई थोडी केली. आपण घराघरात घट बसवतो किंवा गावच्या ठिकाणी मंदिरामध्ये घट बसवतो आणि दर दिवशी एक माळा सोडतो, नऊ माळा दहा माळा, यावर्षी दहा माळा सोडायला लागतील, नंतर दसरा.
नऊ माळा सोडतो. त्या माळा घाटावरती का सोडतो? तर त्या महिषासुरा घाबरून सगळे लोक देव त्या घटामध्ये लपलेले आहेत, म्हणून आपण देवाची पूजा करतो. म्हणून दर दिवशी आपण एक एक माळा सोडतो. मायबाप प्रेक्षक हो, हे त्याच्या मागचं कारण आहे, खरं कारण आहे. आणि महिषासूर असा होता, एकदा तो रेड्याच्या रूपात व्हायचा, एकदा परत राक्षसाच्या रूपात व्हायचा. एवढी रूपं बदलण्याची ताकद त्याच्यामध्ये होती. शेवटी सगळे देव ब्रह्मा विष्णू महेश या देवदेवतेंकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की तुम्हीच मार्ग काढा. म्हणून या तिन्ही देवांच्या ताकदीमधून, त्यांच्या ज्योतीमधून ही दुर्गा जन्मली आणि तिने वेगवेगळे नऊ रूप घेऊन त्या महिषासुराचा वध केला. त्या महिषीने त्याला त्याला जन्म दिला. त्या महिषासुराला त्याबरोबर त्याचा दुसरा भाऊ पण होता, त्याचं नाव रक्तबीज. त्याचं रक्त जमिनीवरती सांडलं की पुन्हा राक्षस तयार व्हायचा. त्याला सुद्धा त्या देवीने ठार मारलेले, लक्षात घ्या. म्हणून आपण याच्या मागची कारणं शोधली पाहिजेत की नऊ दिवस बायका वेगवेगळ्या साड्या परिधान करतात. अरे प्रत्येक दिवशी प्रत्येक रंगाच्या मागे काहीतरी कारण दडलेले आहेत. बुवा, ह्याचा तुम्ही विचार करा. वास्तविक तुम्ही हे समाजात वावरणारे आहात, महिलांना दोष देण्यापेक्षा वेगवेगळे रंगाच्या मागे कुठली सामर्थ्य दडलेले आहेत हे विचार करण्याची गरज आहे. म्हणून काय म्हणतो बघा, महिषासूर दैत्य मातला, साऱ्या त्रैलोक्याचा धनी झाला. विश्वकल्याणा देवीने त्रिशूळाने असुर मारिला. दुर्गा माता ही, दुर्गा माता ही, दुर्गा माता ही आरूढ वाघावर, दुर्गा माता ही आरूढ वाघावर, नवरात्रीला करू देवीचा जागर. मला भारूड घ्यायचंय म्हणून गजराचं शेवटचं कडवं घेतोय. असा कसा आला हा जमाना, जो तो म्हणे स्वतःला शहाणा. सारी विसरून नाती गोती, झाला जो तो पैशाचा दिवाना. यावे शरण शरण यावे शरण तव चरणी सत्वर, यावे शरण तव चरणी चंचरण. धन्यवाद. सन्माननीय संदेश कदम यांच्याकडून पुनश्च माझ्यासाठी हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.